जांभूळ पिकल्या झाडाखाली फोन कुणाचा वाजजी, हा वाजजी फोन वाजजी.
बकुळा वहिनी, काय करायला माई तुम्ही?
तुमचं डोळे फुटलं का हो? धुणं तर धुवायले हो मी.
होय माई, धुन आहे का भांडे आहेत की?
हा, मग तुमच्या चांगल्या डोळ्याला दिसतंय नाही हे भांडे आहे तर म्हणून मग मला सारखं सारखं कशाला विचारता काय करायला आणि काय नाही ती?
बार माय बकुळा वहिनी, मला वाटलं तुम्ही माझ्यावर नाराज आहोत काय की, म्हणून मी तुमच्यासाठी बर्थडेचं गिफ्ट आणलं या.
बर्थडेचं गिफ्ट माझ्यासाठी? जया काकू, तुम्ही किती चांगले हवं बया, माझ्यासाठी फोन घेऊन आला हो तुम्ही. उघडू उघडू?
हो, उघडा की.
माझ्या जया काकू, तुम्ही किती चांगले हवं, तुम्हाला कसं सांगू?
कसं तरी सांगा माय आता.
अव जया काकू, मी माझ्या नवऱ्याला म्हणलं होतं, अव मला एखादा फोन घेऊन द्या ना बटनाचा.
बार.
आणि माझ्या नवऱ्यानं काय केलं माहितीये का? Toy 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 वाजवणार नसते का लहान लेकराच्या खेळण्यातला, तसला फोन घेऊन दिला होता व.
होय.
हो.
बर जाऊ द्या माय बकुळा वहिनी, रडू नका. बघा आता गिफ्ट तुमच्यासाठी कसलं भारी आणलं या.
हो. अहो जया काकू, माझं स्वप्न होतं एखादा आयफोन माझ्यापाशी असावं म्हणून. आज ते स्वप्न तुमच्यामुळे माझं पूर्ण व्हायलंय बघा. हे तुमचे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही.
आणि फिडू बी नका.
हा?
हम्म.
बरं ठीक आहे ठीक आहे. उघड का?
हो, उघडा उघडा.
तुम्ही ते गाणं म्हणा ना, आले तू पान किती.
हं.
हा म्हणा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
गोलीगत धोका तुझा, मुर्दा गाडला तुझा. असलं गिफ्ट देतात का? हा?
अहो बकुळा वहिनी, तू तू कोण आणलंय काही की आयफोन घरी खेळ काढून ठेवला काय की?
तुझे मुर्दा बसविला तुझा. आ? आता तुला सांगते, बुचकळ्या कशा देते ते पाण्यामध्ये या.